नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर आता सहा वाजलेले आहे. आता मी पहिले ना तूप करून घेते आणि स्वयंपाकमध्ये मी पावभाजी बनवणार आहे. आणि पावभाजीची रेसिपी तर तुम्ही बघितलीच आहे, पण म्हटलं चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि आता पहिले मी ना तूप करून घेते, म्हटलं ताजं ताजं तूप करते. सकाळपासून आहे ना मी पातेली बाहेर काढून ठेवलेली होती, फ्रीझरमध्ये होती तर तर आता तूप करून घेते मी पहिले. तूप बनवायला घेतलं तेवढ्यात मला व्हिडिओ कॉल आला होता माझ्या भाच्याचा, त्याच्याशी बोलत वेळ होऊन गेला. मी ना पहिले पाणी घेऊन घेतले हे बघ. आणि फ्रीझरमध्ये ठेवली होती ना मलाही, त्याच्यामुळं सकाळीच काढून घेतली होती, नरम झाली, पाणी सुटलं त्याला थोडंसं, म्हणजे दूध. आता पाण्यात आपण मलाई टाकून देऊ. आणि लोणी इतकी छान निघते ना, थंड्या पाण्यात टाकलेले आहे, थंड्या पाण्यात थंड पाणी घेतले मी, थंड पाणी घेऊन. आणि लोणी बनवायला आहे ना थंडच पाणी घ्यायचं. हे इतकी छान झाली. फ्रीझरमध्ये ठेवलेलं राहते ना आपली मलाई, तर वास सुद्धा येत नाही, त्याच्यामुळे ना फ्रीझरमध्ये ठेवायची कधी पण मलाई. आपण जर फ्रीजमध्ये ठेवली ना मग त्याचा वास सुटायला लागून जातो, भरपूर दिवसाची राहते. फ्रीझरमध्ये कसं कडक होऊन जाते ना ती, जमून जाते, त्याच्यामुळे वास येत नाही तिचा. आणि मलाईचा पण खूप छान असा ताजच काढलाय बुवा आपण, असा वास येतो मस्त. परत टाकून देऊ आपण.
भांडे पण लगेच निघून जातात. आपण गरम पाण्याने धुतले ना पटकन भांडे निघून जातात. दोन तीनच भांडे भरतात, त्याच्यामुळे मी लगेच गरम पाण्याने लगेच धुवून टाकणार. आणि मी आहे ना जास्त पाणी टाकत नाही, आपण फक्त एवढ्या पाण्यातच लोणी केलेली आहे. हे बघा, हे ताक फेकायचं नसतं. हे ताक मी काय करते तुम्हाला दाखवते. तर मी ना थोडं दही राहू दिलेलं होतं. हे बघा, कढी केली होती मी काल आणि थोडं दही पडलेलं होतं, त्याच्यातच आपण हे टाकून घेऊ आणि आपलं ताक तयार होऊन जाईल. आता चम्मचने हलवून घेते आणि इतकं घट्ट आहे ना ते, खूपच घट्ट ताक झालेलं आहे. आपण पाणीचा जास्त वापर केला नाही ना त्याच्यामुळं. आणि हे रात्रभर बाहेरच राहू द्यायचं आहे मला. आणि रात्रभर बाहेर ठेवा, त्याला खट्टापणा येईल मग आणि आपलं ताक रेडी होऊन जाईल. तर आपलं भांडं पूर्ण क्लीन झालं. हे पाणी काढून घेते मी,
कोणती भाजी टाकली? काही सामान नाही
परत या पाण्याने आपण धुवून घेऊ मस्त.
भेंडीच पाण्यात का धुतली?
तसा कोण फक्त एकच सेकंड लावला तू. हे बाय, असं लावलं ना, असं
आपलं लोणी तयार झालं.
माझी
तुझ्या बोटात राहू दे
ते सोन्याची
नाही ग.
आणि
ऐकायला लावलं तुम्ही असं.
हाय तुझ्या मोर दिवानी या जगात मर्दीला.
कीर्तन लावा, कीर्तन मस्त.
कीर्तन कीर्तन नाही कीर्तन भेटायला पाहिजे.
आणि शेजारच्या ताईने लाडू देऊन पाठवले. आता ओले झाले, थोडं पाणी पडलं त्यांच्यावर.
कीर्तन भेटायला पाहिजे.
तर चला मी तूप करून घेते. बस आपल्याला नुसतं हलवायचं आहे त्याला. आणि लोणी कशी काढली ते तर तुम्ही दाखवा, ते तर तुम्ही बघितलंच लोणी कशी काढली. तर आता मी तूप करून घेते. आपल्याला याच्यात काहीच टाकायचं नाही आहे, फक्त चम्मचने हलवायचं. आणि जास्त फुल गॅसवरती करू नका, कमी गॅसवरती जर केलं ना खूप छान होतं. आणि आपण कसं फुल गॅस करून देतो आणि ते ओतून जातं, लक्ष राहत नाही आपलं.
Most farmers actually brand their horses with cold iron. I mean, you may have seen videos of farm animals being branded with hot iron and causing them a lot of pain.
बापरे.
However, when they brand them with cold iron, they don't seem to feel anything at all. The main reason behind this difference is that the extreme cold actually numbs the animal, while the hot iron will burn through three layers of skin. And instead of making a burn mark, the cold iron will simply recolor the hairs to a white.
तर आता बसते जेवायला. आणि तूप सुद्धा झालं इकडे, तूप झालं, पाव सुद्धा गरम झाले आणि पावभाजी वगैरे ते सर्व घेऊन गेले. का हो, पाव गरम नाही ना मग? हा का, त्यांनी पाव गरम केले तो पण. आणि इकडे सर्वजण बसले.
पावभाजी आणि पाव गरम त्यांनी केले. मस्त जेवण. आणि कशी झाली का पावभाजी? छान झाली का? जेवण झालं, पावभाजी छान झालेली होती आणि पावभाजी राहिली म्हणजे मुलांचं पण पोट भरतं आणि आपलं पण भरतं. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.